राम राम. आलो बघा घरी, गेलतो जरा सकाळ धरणं बाहेर. बघा मिस्त्रीने हे पाठीमागची भिंत सुद्धा करत आणली आहे बघा. बघा.
बाहेर कुठे गेलाय? झोपला तर झाडाखाली जाऊन कुठतरी डोळा सांगते की.
<laughs>
हा?
काय?
बाहेर जाता या इथंच गेला असेल फरिशातल्या एका झाडाखाली झोप काढून आले ते.
का काय आता टेन्शन द्यायला लागले तुम्हाला?
मग झोप म्हणतोय टेन्शन ना, मी टेन्शन देते का?
मग ते टेन्शन टकोरी लय वाईट आहे म्हणून आपलं लांब कुठं झाडाखाली जाऊन झोपलेलं बरं.
बायको आता टेन्शन दिलं म्हणून बसली का? हे दोन वांड्या दोन धुतलं.
म्हणून आपलं गेलो बघा झाडाखाली आणि झोपलो, ताणून दिली. अहो झोप नाही हो, या पळापळी डोळ्याला झोप नाही. रोज हे आणायचं आहे, ते आणायचं आहे, हे आणायचं आहे, ते आणायचं आहे. घरच्याचा कुटाणा वेगळाच, भावाचा कुटाणा वेगळाच, भावाची ठिणगी वेगळीच. थकून असतं माझं भुलून गेलं या. म्हणून बघा आज झोप काढली निवांत जाऊन, गाडी लावली साईडला, झाडाखाली निवांत जाऊन झोपलो.
अहो, मला वळका येतं डोळा लगेच. बाहेर जावा कुठं?
मिस्त्री काय मग?
काय नाही चालू आहे.
नव मी झोप
तरी मी तुम्हाला दोनदा विचारलं, निलेश भाऊ कुठं चाललाय, कुठं? तुम्ही काय उत्तरच देणार गप्प बसून.
झोपलेलं बरं नाही का आपलं?
मला वाटलं तुम्ही चाललं का त्यांच्या गावाला आहे का नाही मिस्त्री?
घरी माणूस असल्यावर बी लय किरकिर असते घरी.
लय किरकिर टेन्शन डोक्याला. ते लांब झाडाखाली जाऊन झोपलेलं बरं नाही का?
हा.
कोणाला भांडाय पण नको, कोणाला तंडाय पण नको.
माणूस मोहरा असला का उगा किरकिर वाढत आहे.
किरकिरवर रागायची ते कोण कोणाला हाणत सपाट एकामेकाला लावण्यापेक्षा आपलं ते
त्यापेक्षा जाऊन आपलं झोप काढली,
नाही लावायचं होतं की समाधान झालं असतं
लांब गेलेलं बरं नाही कुठं.
काम होते ती पटापट मग
किरकिर लय बेकार माणसाची हो. आणि बाया बाया तुम्हाला सांगतो या घरात लय किरकिर करते या.
हा मिस्त्री, तुमची मालकीण किती काम करते, घरातलं करून बसते का नाही घरी?
आ म्हणून तर आम्ही इकडे आलोय मुक्कामाने किरकिरीने तर.
होय होय, मुक्कामाला आम्ही एवढे काम करून
<laughs>
मग काय,
तुम्ही चांगलंच घरात चांगलंच तर फितवायला लागला हो.
हे किरकिरीने तर बाहेर बरं वाटतं.
अहो ही सिंगल जिन लय भारी आहे.
मग कशाला बायका आणि पोरं पाहिजे होतं तुम्हाला?
या पोटासाठी करावं लागते की.
मग काय,
पोटासाठी बायको करायला लागतं.
वाईट टेन्शन हो, बरोबर आहे ना? मला सांगा हे काय आणा लागत नाही घरात सांगा. सारखी यांची किरकिरी चालू हायच.
सगळं बघायला,
एक दिवस स्वयं टकोरीला माझ्या शांत झोप झोप नाही.
सगळं मटेरियल बघायला लागतंय, मागं पुढं सगळं तुम्हालाच बघायला.
आता ही एवढं मोठं ही केलं, ही सुखाच आहे का सांगा बरं?
नाही नाही, मिस्त्री सुद्धा
पैसे जे ऍडजस्ट
हा
चालवायचं मगाशी म्हणला होय
लावायला लागते,
अहो पण आता परशा आली का येळभर मला चौकशी करण्यावर जाईल का?
बरोबर आहे, असू द्या. आणि आता बोलते नाही निलेश भाऊ सारखं.
इथंच गेलं आणि दुकानदाराला पैसे देऊन आला असं आहे का?
हे
दुकानदार काय लगेच द्या एवढंच म्हणते ती. चौकशी करायची या दुकानात त्या दुकानात जायचं, त्या दुकानात त्या दुकानात जायचं, असलं ऊन घ्यायचं.
पैसे रुपये म्हणला तर माग सारा मग
उन्हाळ्यात माणसं घरातनं बाहेर निघते बरं, आपण कामं करतो या.
चौकशी करून घ्यायला लागते कमी जादा बघून.
मग काय प्लास्टर चांगलं केलं बरं का मिस्त्री. वर फिनिशिंग हाणली का मिस्त्रीन? बघा एक नंबर फिनिशिंग केली बघा.
काम करते ती दुसऱ्याचं काम करते ती, कुठं काम खेळते ती वाटतं ही दोन कधी मी खेळते पाण्यात वाटतं.
ते ह्या कोंबीत बी हाणार होती या साईड का नाही? तिकडे ते बोळातलं येतंय घ्यायला.
वरनं येते. पत्र्यावरनं येते.
बरं.
ते पायावर खाली असल्यामुळे हाताला येत नाही ना. वर कोंबी करताना.
इथं कपडे वाळू घातले ते माल टाकताना येईल का इकडं?
नाही नाही, एवढ्या लांब नाही.
मिस्त्री ही फोडा बरं का,
काय?
इथं ही धरलाय पोफडा हो का, ही ही खालचं आहे का, हे दगडावर आधी पेस्ट केलं या, ही फोडा माझी भक्कम होत या, चिरलेला आहे त्याच्यावर पुन्हा पोफडा धरणार,
थोडं घेतो हा. बरं बरं. जेवढं डबडबतंय तेवढं काढू.
डबडबते तेवढं हाणणार, मग प्लास्टर हाणार. ही पाठीमागची साईड आहे बघा कसं दिसतंय, उंचच्या उंच. आणि ही आहे घरातली, घरातला सगळा हॉल क्लिअर. आवाज लागला हॉलमध्ये घुमायला, एकदम जोरात प्लास्टर झालेला आहे. 4 दिवस मुंगळ्याने नखरा केला, 4 दिवस नाही, एकच दिवस, 1-2 दिवस नखरा केला, ओके मध्ये पडदा फास केला मुंगळा, आज सगळं जाग्यावर पॅक करून टाकलं, सिमेंट लावून त्याचं खडीचं दगड कुचून, हातोड्यात दगड कुचून त्यांची बुळकच मुजवून टाकली. आता पलीकडे वाढल्यात काय त्यांना टोकरा येत नाही, ही वल्यात पण आता काय येत नाही, ही बी कठीण झार झाले. 3-4 टाइम पाणी हाणते बघा ह्याला सुद्धा. आणि ही पाठीमागची बी आतली बिन बघा, ही सोप्यातली गार झार हवा येते. ही सुद्धा आज मिस्त्रीला फिनिशिंग मारणार का अजून?
नाही मारलं.
तरी म्हणलं इकडं कसं दिसलं. ही आता घेतली बघा मी, ही काल रात्रीची घेतली होती आणि ही आता घेतली, ही अर्धी राहिलेली. ही खिडकीत ही अजून फिनिशिंग करायला राहिले या, बसा मारला नाही अजून सिमेंट पाणी. ही सुद्धा झाली बघा. म्हणजे एकंदरीत ही झालं. आता इकडं परशी कोबा करायचा, एवढा कोबा करायचा राहिलाय. आणि ही फरशी फोडून टाकायची आहे. ही जी फरशी आहे का फोडा यावं सकाळी फुलली आहे मी थोडी, ही पूर्ण नायनाट करून टाकणार आहे. ह्या टाईपची काही फरशी भेटत नाही, ही कट्याची फरशी ठेवत नाही, ही पूर्ण कट्टा त्याच्या तिथनं जे डायरेक्ट ह्या आपल्या ह्या स्वयंपाक खोलीपर्यंत एकच कलरची फरशी टाकणार आहे. ही 4-5 हजार होईल नुकसान, पर टेन्शन नाही. होय मिस्त्री, बरोबर आहे ना? 4-5 हजार होईना का नुकसान झालं, फरशी फोडून नवीन टाकायची. पडसाल दमान त्यातलं काढा किती. हा जाम लावले का अजून? हे उद्या पत्र टाकायचं येतं, तोपर्यंत ही पहिलं पत्र आहे इथं. ही पहिलं इथली एक भिंत घ्यायला इथे ह्यासनी इथली भिंत घ्यायला लागली, पाया लावा लागले बघा. ती तर इटा लागतील घे, आणली का इथं माहिती का?
हाय ते इथं आहे ते खिडकी ठेवली.
लावा लागतो.
त्या दिवशी राहिले बाहेरलंच बांधकाम आत आलं नाही ना, ते बांधकाम करून त्याच्या
अंगीवर आलाय मला, अंग लाडावा मला
हा अंगाला आडवा असल्यामुळं होत नाही ना.
करता आलं नाही मला.
होतंय आता. ही बाजू होती ही होऊन तुम्हाला ही बिन होईल इथली आहे ना,
टेबल ठेवतो ना.
इथलं आतलं वय एवढंच बळखंड आहे ते शेजारचं हो. येईल घेत ना.
हा, येतं नुसतं धार काढा यावं हे.
नाही, सोडून करू की ते एवढं पाण्यावर करायचं.
असं का?
सोडून करून टाकू.
बरं बरं, चालतंय. मग तेवढं जर करा. उद्या दिवस आला असता तर मिस्तर लय बरं होत होतं, पण काय करायचं मिस्त्री.
झालं तर काय करू? तुम्ही बांधली का?
कुठली?
इथली.
घेतली कुठे कोण बांधले? घेतली कुठली कोण म्हणता?
ती मधली पिता घेतली.
बांधले की.
मग ते जर झालं तर मग मधली कुंभी आणि ते वर पाकी कुंभी.
प्लास्टर करा होय? बरं बरं, चालतंय.
झालं.
उद्याला उद्या पत्र ठोकणार आहे ते हे.
ठोकू दे की.
उद्या एक दिवस आला ती मोठी भेट होती पेंट्याला थांब म्हणा एक दिवस.
ते थांबायचं ते जीवर.
आता काय करायचं आहे हे?
गेलं जेवण गेलं असं.
हा?
असं
एक दिवस आला मग दोघात भीत होती होती मोठी लय भीत आहे हो ती.
म्हणजे एकलं होते त्यांना.
का होतं वर वर टोकापर्यंत आहे मला.
किती वेळ दादा ती पण ते खाल्लं जातो मग जाणून ते त्यांना.
मिस्त्री होईल का भीत पलीकडची?
होते की.
आज
एका
उद्या.
हे एका दिवसात होत असते.
होत.
एक जणाला वाट नाही, दोघं लागते, दोन मिस्त्री होती.
होते.
एक जणाला.
होय.
तुम्ही करा मग. मग आमच्या मी तुम्ही करतो.
लय चार ब्रास आहे.
अच्छा, बरं कुठं नाही.
मग ह्या
किती फूट आहे असं?
किती काय असं ना तुम्ही संपवा एकटा.
30 फूट आहे.
असं ते
हा, 30 फूट आहे.
30 ना
मग,
31 फूट आहे. 31 आणि खाली उंची नाही म्हणलं तर 12 फूट झाले असेल आता.
नाही नाही वर आपलं.
कुंभी सहित. कुंभी सहित 12 झाली जो.
कुंभी 11 फूट.
11 मग 11 11 शीज 11
10 11 फूट आहे.
चालतंय, संपवतो बघा, आम्ही दुसरं काय तर करतो.
दहा.
नाही करायला नाही मग मग उद्या मग
एका दिवसात नाही संपत.
मग ठीक आहे, असं बघ कर्ज करू बा असं.
एका दिवसात संपवले का नाही तुम्हाला मी डबल पगार देतो. तुम्ही फक्त एका दिवसात ती संपवा.
लय लांब दिसतंय बरं, लय लांबडा आहे हो.
ब्रास इथून द्या.
ह्याच्या डबली झालं मिस्त्री. हा कडे ते बाहेर गेलं.
बरोबर आहे की? हाय, हाय, 30 फूट आहे की.
नाही, एकट्याला संपत असते एका दिवसात.
कुबी नाही, कुबी नाही घ्यायची. पण ती
मग आता ती बाहेरची कोंबी घ्यायच लागणार.
हा हा, रात्री तिकडून आलाय.
नाही, हे झालं असेल.
बोलत राह, बोलत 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 बोलत.
इथला माल खाली वगळला.
हा, वगळा माल.
थांब.
ठीक आहे, इथं डबरान खाली टिंगोळा वर घ्या.
माल वगळलाय.
इथं थोडा हा एक एक दोन तीन.
याला हे अजून केलं नाही ना बरं.
नाही, वर आहे ते. बाबा पाणी मला बोलत करतोय.
हा?